नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चवळीच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं शेंगा निवडून घेतलेल्या आहेत आणि कोवळ्या शेंगा अशा प्रकारे मोडून घेतलेल्या आहेत आणि ज्या निब्बर शेंगा होत्या त्या सोलून दाणे काढून घेतलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी थोडंसं तेल टाकून खोबरं भाजून घेते. खोबरं भाजून झालं की खोबरं बाजूला सरकून यामध्ये आपल्याला 1 चमचा धने टाकायचे आहेत. तव्यामध्ये थोडंसं तेल आहे, त्यामध्येच आपल्याला धने टाकायचे आहेत. धने थोडेसे भाजून झाले की यामध्ये आपल्याला कारळं आणि तीळ एक एक चमचा मी मिक्स करून घेतलेला आहे, तर ते टाकू आणि भाजून घेऊ. खोबरं मी काढून घेतलेलं आहे. आता हे चांगलं भाजून घेऊ आणि भाजून झाल्यानंतर काढून घेऊ. तर इथे पाहू शकता आपलं वाटण भाजून झालेलं आहे. थंड होऊन देऊ, तोपर्यंत आपण चवळीच्या जे शेंगा आहेत त्या शिजवून घेऊ. तर मस्त अशा शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. तर या शेंगा आपल्याला आधी हळद आणि मीठ टाकून शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथं कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. या तेलामध्ये पाव चमचा आपल्याला हळद टाकायची. आता यामध्ये शेंगा टाकू. 2 मिनटं शेंगा परतून घेऊ. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकू. आपण नंतरसुद्धा मीठ टाकणार आहोत, त्यामुळे इथं अर्धच मीठ टाकायचं आहे आणि अर्धं नंतर भाजी फोडणीला टाकताना त्यावेळेस टाकायचं आहे. तर झाकण ठेवून आपण 4 मिनटं ही चवळी शिजवून घेऊ. तर इथे आपलं वाटण पाहू शकता तुम्ही, गार झालेलं आहे आणि कांदा अशा प्रकारे मी गॅसवर मांडून भाजून घेतलेला आहे. तर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. तर इथं आधी आपण धने, तीळ आणि कारळं घेतलेले आहेत, ते बारीक करून घेऊ. आता यामध्ये खोबरं टाकू, बारीक करून घेऊ.
आता यामध्ये कांदा टाकू. अशा प्रकारे कांदा आपल्याला फोडून टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेऊ. इथे पाहू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे. छान असं बारीक झालेलं आहे, पाहू शकता. तर आता आपण फोडणीसाठी सुके मसाले पाहू. तर इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा घरगुती मसाला आहे. तुमच्याकडे काळा मसाला असेल किंवा लाल मिर्च पावडर असेल तर तीसुद्धा घेऊ शकता. आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता आपले चवळीचे दाणे, हे शेंगा जे आहेत त्या शिजलेल्या आहेत. आता आपण भाजी फोडणीला टाकू. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. जास्त गरम पण होऊन द्यायचं नाही, नाहीतर मसाले करपतात. थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकू, मिक्स करून घेऊ. आता यामध्ये तयार केलेलं वाटण टाकू. वाटण आपल्याला थोड्या वेळच परतायचं आहे, जास्त वेळ परतू नका, कारण वाटण आपण तव्यावर चांगलं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे, त्यामुळं जास्त वेळ परतायचं नाही. आता यामध्ये शिजवलेल्या चवळीच्या शेंगा त्या टाकू. थोडंसं मी कोमट पाणी टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार भाजी तुम्हाला घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आता इथे थोडंसं मीठ टाकू. आपण आधी पण मीठ टाकलं होतं आणि इथे पण टाकलेलं आहे, त्यामुळं भाजीच्या अंदाजाने तुम्ही मीठ टाकू शकता. तर झाकण ठेवून ही भाजी आपण 6 ते 7 मिनटं शिजून घेणार आहोत. पाहू शकता 6 ते 7 मिनिटांनंतर आपली भाजी खूप छान अशी तयार झालेली आहे. तरीसुद्धा खूप छान आलेली आहे, पाहू शकता. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान अशी लागते. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. खूप छान अशी भाजी झालेली आहे, नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे कळवा कशी झाली आहे ते.